दमान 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 राधे चल ग दमान, दमान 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर घेऊनी पाण्याशी जाता, पाण्याशी जाता यमुनेशी जाता, पाण्याशी जाता यमुनेशी जाता. वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून, वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमान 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 राधे चल ग दमान, दमान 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, मथुरेशी जाता बाजाराशी जाता, मथुरेशी जाता बाजाराशी जाता. वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून, वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमान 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 राधे चल ग दमान, दमान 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. एका जनार्दनी तो जगजेठी, का लागलासे अमुच्या पाठी. एका जनार्दनी तो जगजेठी, का लागलासे अमुच्या पाठी. वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून, वाटेवरती कृष्ण कान्हा बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून.
दमान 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 राधे चल ग दमान, चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून.